श्री स्वामी समर्थ मंडळी. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेचा आजचा जबरदस्त भाग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. रविराजने नागराज आणि प्रियाचं बोलणं ऐकलेलं असतं, त्यालाच कंटिन्यू आजचं केलेलं आहे. तेव्हा रविराज प्रियाला विचारतात की काय गं, तुझं महिपत शिकरेशी आणि त्या खुनाशी जे आता नवीन प्रकरण घडलेलं आहे त्याच्याशी तुझं काही संबंध नाही आहे ना? आता रविराज खडसावूनच तिला विचारतात की जर तुझा काही संबंध असेल तर मला आत्ताच सांग, नंतर जाऊन काही खरं खोटं माझ्या कानावरती आलं तर माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल. आता इथे तन्वी आणि नागराज पूर्णपणे घाबरलेले असतात. तन्वीच्या तर चेहऱ्याचा रंगच उडून गेलेला असतो, कारण रविराज अशा प्रकारे आता उघड तपासणी करत असतात, त्यामुळे प्रियाची बोलतीच बंद झालेली असते. तेव्हा प्रिया घाबरत बोलते की नाही नाही बाबा, माझा काही संबंध नाही आहे याच्याशी. मी अगोदर माझी आणि साक्षीची थोडीफार मैत्री होती हे तुम्हालाही आता कळलेलं आहे, पण आता माझी काहीच मैत्रीसुद्धा राहिलेली नाही आहे आणि त्या नवीन केस आणि त्या नवीन मृत्यूदेहाशी माझा असं काहीच संबंध नाही आहे आणि त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे. आता घाबरत घाबरत तन्वीने म्हणजेच प्रियाने रविराजांसमोर हे सगळं सांगितलेलं आहे. आता प्रेक्षकांनो, इथे तुम्हाला पाहायला मिळेल की आता प्रिया कशी इमोशनल ब्लॅकमेल करताना दिसते रविराजला. ती कसं म्हणजे बाबा माझं हे खरं आहे, मी तुम्हाला खरं सांगते, असं असं अडखळत वगैरे बोलत असते की तुमचं माझ्यावरती विश्वास नाही का, मी तुमची मुलगी आहे बाबा, माझं याच्याशी काडी मात्राचा काहीच संबंध नाही आहे. आता बघा मित्रांनो की रविराजने कसा तिचा प्लॅन हाणून पाडून काढलेला आहे. ती रविराजचा हात हातात घेत बोलते की बाबा तुम्हाला खरंच असं वाटतंय का, मी तुमची मुलगी, तुमची तन्वी असं काही करू शकेल का? आता रविराज तिने घेतलेला हात हा झटकतात आणि रविराज तिच्याकडे रागाने बघत असतात आणि हात झटकल्यावरती बोलतात की मला कोण कसं वाटतंय, काय वाटतंय याच्याशी कोणाचाही काही लेणं देणं नाही आहे. आणि तन्वी, तू माझ्यापासून आधी काही गोष्टी लपवून ठेवल्यास आणि मला असं वाटलं नव्हतं की माझी लेक माझ्यापासून काही गोष्टी लपवून ठेवेल, पण याच्यापुढे काही तू लपवले नसशील किंवा अजून काही तू आमच्यापासून लपवून ठेवलं असशील तर ते मला आत्ताच सांगून टाक. रविराज बोलतात अगदीच मी तुला साधा प्रश्न विचारला होता की तू मला कुठली गोष्ट तू माझ्यापासून लपवून ठेवलेली आहेस आणि जर लपवून ठेवली असशील तर ती गोष्ट सांगून टाक. तर याच्यामध्ये आता तू मला जरी काही तू आता माझ्यापासून काही लपवून ठेवलास तर माझ्यासारखा वाईट कोणीच बघणार नाहीस, तू माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल हे लक्षात ठेव. आता रविराजने तिला खडसावूनच चांगलं सांगितलेलं आहे, कारण आता जर तन्वी तर खोटं म्हणजे तन्वी म्हणजे प्रिया तर खोटं बोलते हे सगळ्यांनाच माहिती आहे. प्रियाचे अनेक प्रकरण आता उघडकीस येणारच आहेत, पण जेव्हा प्रियाचं खोटेपणा आता जेव्हा रविराज समोर येणार ना मित्रांनो, तेव्हा नक्कीच काहीतरी मोठं असं घडणार आहे आणि कदाचित रविराज प्रियाला कधीच माफ करू शकणार नाही. कदाचित रविराजांना असं वाटेल की इतकी खोटारडी माझी मुलगी नसेल, ही तन्वी नक्कीच माझी मुलगी आहे का, याच्यासाठी सुद्धा आता ते शोध घ्यायला चालू करतील असं मला तरी वाटतंय. मित्रांनो, आता रविराजमधला बाप मेलेला आहे असं वाटतोय आणि त्यांच्यातला वकील जागा झालेला आहे असंच काहीतरी दिसून येणार आहे आजच्या भागात तुम्हाला. तर नक्कीच बघा, कारण आज रविराज अर्जुनला भेटायला जातो आणि त्याची मदत करण्यासाठी त्याची मदत करणार आहे आणि काही हेल्प लागली तरी तो सदैव त्याच्यासाठी उभा राहणार आहे असं त्याला सांगताना दिसणार आहे. तर मित्रांनो, इथे जेव्हा आता रविराज प्रियाला झापत असतो, तिच्यावरती ओरडत असतो, तेव्हा तेव्हा नागराज मध्येच बोलतो की दादा, तू कुठेतरी निघाला होतास ना, काय झालं, कुठे जातोयस दादा? नागराजसुद्धा घाबरत घाबरत त्याला विचारतो. तेव्हा रविराज त्याच्याकडे रागाने बघतो आणि बोलतो की अर्जुनला भेटायला चाललोय, अर्जुनच्या ऑफिसला चाललोय मी. आणि तेवढं बोलून आता रविराज तिकडून निघून जातो. रविराज तिकडून निघून गेल्यावरती तन्वी आणि नागराजमध्ये बोलणं सुरू होतं की अरे हा रविराज आता अर्जुनला भेटायला गेलाय, म्हणजे नक्कीच आता यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन शिजत असेल आणि रविराजला आता वाटत असेल की हे प्रकरण जे घडतंय ते महिपत घडून आणतोय आणि आता त्यामुळे तो रविराजला मदत करणार आहे, त्याला काहीही करून थांबवायला हवंय असं बोलून आता नागराज आणि प्रिया बाहेर धावत जातात आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण त्याच्या आधीच रविराज निघून गेलेला असतो. मित्रांनो, आता इथे प्रिया आणि नागराज यांची पूर्णच वाट लागणार आहे, कारण आता रविराजने त्यांच्या तोंडावरती सांगितलेलं असतं की मी अर्जुनला भेटायला चाललो आहे. आता अर्जुनला भेटायला चाललाय म्हणजे नक्कीच अर्जुनच्या साईडने आता तो होणार आहे आणि जर ते दोघं एकत्र भेटले आणि एकत्र भेटून त्यांनी जर या केसचा सुगावा लावला किंवा या केसचा मागे हात धुवून लागले तर लवकरच लवकरच आपलं खोटं ह्यांच्यासमोर येणार आहे आणि आपली पूर्ण वाट लागणार आहे असं आता त्यांना वाटू लागलेलं आहे. आत्ता येणार खरी मजा मित्रांनो. जर यांनी हा ट्रॅक जर असाच सुरू ठेवला ना तर यांची फजिती आणि एक एक असे किस्से बाहेर घडतील किंवा असे प्रकरण बाहेर घडतील हे बघायला खरंच खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर इथे ऑफिसमध्ये अर्जुन, सायली आणि चैतन्य डिस्कशन करत असतात की महिपतने एवढं सगळं प्लॅनिंग करून हे सगळं मार्गी लावलेलं आहे, म्हणजे एक केस झाकून ठेवण्यासाठी त्याने एवढं डोकं लावलेलं आहे की दुसरी केस ओपन केलेली आहे, पण एवढा शातीर दिमाग कधी कोणाचा असू शकतंय का? तेव्हा चैतन्य बोलतो, बापरे अर्जुन, म्हणजे महिपतने हरीश काकांचा खून केला आणि त्यांचा फोन वापरून असं भासवत आहे की हरीश काका जिवंत आहेत. बापरे, हे किती मोठ्या लेवलचं प्लॅनिंग त्यांनी केलेलं आहे, म्हणजे कोणाच्या डोक्यात सुद्धा येणार नाही की असं काहीतरी करावं. हे शातीर गुन्हेगार आहेत हे आता याच्यावरूनच दिसून येत आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, बघ ना, हे नॉर्मल चॅट आहे, म्हणजे अशोक काकांना समजलं सुद्धा नाही आहे की हरीश समोरून त्यांना मेसेज करत नाही आहे की दुसराच व्यक्ती कोणतरी त्यांना मेसेज करतोय, कारण त्यांना या गोष्टीचा काहीच पत्ता लागलेला नाही आहे की हरीश काका आहेत की गेलेत हे अजून त्यांनाही काही माहिती नाही, कारण फोन तर नाही येत आहेत, फक्त चॅटिंगवरतीच त्यांचं बोलणं सुरू आहे. तेव्हा सायली बोलते की या मेसेजवरून कुठे कळतंय की हे महिपतने केलेलं आहे, हे दुसरं कोणी जर केलं असेल तर? तेव्हा अर्जुन बोलतो की आता आपल्याकडे मोबाईल नंबर आहे, हा मोबाईल नंबर ट्रेस करून आपण याचा लोकेशन शोधू शकतो की हे मेसेजेस कुठून येतात आणि आपण त्या माणसापर्यंत पोहोचू शकतो. आणि यांचा डिस्कशन सुरू असताना दरवाजावरती नॉक नॉक होते आणि कोणीतरी येतो. हे लोक सगळे दरवाजाकडे बघतात आणि शॉक होतात, कारण त्यांना मोठा धक्का बसतो की नक्की कोण आलंय ते बघतात. तर रविराज ऑफिसमध्ये आलेले असतात आणि रविराजला ऑफिसमध्ये बघून या सगळ्यांना शॉक बसतो. तेव्हा अर्जुन बोलतो, अरे सिनियर तू रविराज आता स्वतः अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा सिनियर म्हणजेच रविराज बोलतात की आत येऊ का रे अर्जुन? तेव्हा अर्जुन बोलतो, हो हो या ना सिनियर, आतमध्ये या ना तुम्ही. तेव्हा सायली रविराजांना बोलते की रविराज काका तुम्ही कसे आज इथे आलात, तुमच्यासाठी काही मागवू का, चहा कॉफी काही घेणार का? तेव्हा रविराज बोलतात नाही, मी सहजच आलो इथे. तेव्हा अर्जुनला सुद्धा शॉक बसतो, कारण रविराज कधीच त्याच्या ऑफिसमध्ये येत नसतात, आज अचानक कसे आले? तेव्हा अर्जुन बोलतो की आम्ही तन्वीची अशी कुठलीच तारीख घेतलेली नाही आहे, तन्वीची अशी कुठलीच चौकशी आता लावलेली नाही आहे. सगळ्यांना असं वाटत असतं की तन्वीबद्दल बोलण्यासाठी कदाचित रविराज इथे आलेला असेल. तेव्हा रविराज बोलतात की अर्जुन, मी तन्वीसाठी इथे आलेलो नाही आहे किंवा तन्वीचा वकील म्हणून इथे मी आलेलो नाही आहे, मला काही गोष्टी खटकत आहेत म्हणून मी इथे आलो आहे. मला ती नवीन केस किंवा जी नवीन बॉडी सापडलेली आहे त्यावरून खूप काही शंका आलेल्या आहेत, तर त्याबद्दल मी बोलण्यासाठी तुझ्या इथे आलो आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, हो सिनियर, मलाही काही गोष्टींचा पुरावा लागलेला आहे, पण त्या गोष्टी किंवा मलाही काही पुराव्यांचा शोध लागलेला आहे, पण ते पुरावे मी तुमच्यापर्यंत आता नाही देऊ शकत. तेव्हा सिनियर बोलतात म्हणजेच रविराज बोलतात, काही हरकत नाही आहे अर्जुन, तुझे पुरावे जमा कर आणि ते कोर्टात साजरे कर, कारण कसं आहे की आता पुराव्यांची गरज लागणार आहे. तो खून मधुभाऊने केलेला नाही आहे, कारण त्यावेळेला मधुभाऊ जेलमध्ये होते आणि हे कोणीतरी वेगळ्याच पद्धतीने घडवून आणलेलं आहे असं मला वाटतंय. मला खरं तर अर्जुन असं वाटतंय की हे सगळं महिपत घडवून आणतोय, कारण महिपत अगोदर मी महिपतची केस लढत होतो, पण मला आता काही गोष्टी महिपतबद्दल खटकत चाललेल्या आहेत. मला असं वाटतंय की या गोष्टीमध्ये याच्यामध्ये सगळं त्याचाच हातभार असू शकतोय असं मला आता वाटतंय. बघा मित्रांनो, आता रविराजला सुद्धा असं वाटू लागलं आहे की या सगळ्यांमध्ये महिपतचा हात असू शकतोय, कारण महिपत मोठा गुन्हेगार आहे असं आता त्यांनाही जाणवू लागलेलं आहे. त्यामुळे मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका होईल असंच वाटतंय, कारण दोघं जण गुरु आणि चेला एकत्र आल्यानंतर नक्कीच ह्या लोकांची वाट लावणार असंच दिसून येत आहे. हे दोघं एकत्र आल्यावर चैतन्य बोलतो, वा आता गुरु आणि चेला एकत्र आल्यावरती या केसचा नक्कीच सुगावा लागेल आणि लवकरच ही केस मार्गी लागेल. तेव्हा रविराज बोलतात की अर्जुन, तुला कुठलीही मदत लागली या केसबाबत तर मला नक्कीच निसंकोचपणे नक्कीच सांग, मी तुझ्यासाठी नेहमीच उभा राहील. आता सायली आणि अर्जुनच्या चेहऱ्यावरती देखील स्माईल आलेली असते, कारण रविराजसारखे मोठे वकील आता आपल्या मदतीला उभे राहणार आहेत ही गोष्टच त्यांच्यासाठी खूप आनंदाची असते. तर मित्रांनो, दुसरीकडे महिपत फोन ज्याच्याकडे फोन ठेवलेला आहे त्या माणसाला फोन करतो आणि त्याला सांगतो की आता तुझं काम झालेलं आहे, त्यामुळे तू तो मोबाईल बंद कर आणि कायमचा कुठेतरी गजाआड होऊन जा, कोणाच्याही हाती लागता कामा नये, तुला तुझे पैसे मिळून जातील, त्यामुळे तू तुझं तोंड इथे परत कधीच दाखवू नकोस आणि तुला कुठे निघून जायचं तिकडे निघून जा, आताच्या आता फोन बंद कर आणि मी सांगितल्याप्रमाणे तसंच कर. तर मित्रांनो, आता महिपतने त्या गुंड्याला म्हणजे ज्याच्याकडे मोबाईल आहे त्याला आता मोबाईल बंद करून कुठेतरी फरार व्हायला सांगितलं असतं. तर नक्कीच याला तर त्यांनी फरार व्हायला सांगितलेलं आहे, पण अर्जुनच्या हाती तो लागतोच कसं ते आता तुम्हाला ते उद्याच्या भागात पाहायला मिळेलच. आज फक्त एवढंच दाखवलेलं आहे की महिपत त्याला पळून जाण्यासाठी सांगतो आणि त्याला त्याची जी रक्कम ठरलेली असते ती लवकरात लवकर मिळणार असते.
तर दुसरीकडे तुम्ही पाहू शकता की अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये बसलेले असतात आणि त्यांना आज जे काय घडलं त्याबद्दल खरंच खूप आनंद झालेला असतो, कारण रविराजसारखा मोठा वकील आपल्या मदतीला धावून येतोय आणि त्यालाही या गोष्टीचं खरंच म्हणजे त्यालाही ही गोष्ट पटते की आपण योग्य आहोत, आपण सत्याची बाजू मांडतोय आणि आपण जिंकणारच आहोत असं त्यालाही विश्वास बसलेला आहे. त्यामुळे मधुभाऊ लवकरात लवकर सुटतील यामधून असं मला वाटतंय. तर यासाठी आता सायली अर्जुनकडे हट्ट करते की चला ना आपण आज आहे ना बाहेर जाऊन आईस्क्रीम खाऊया. तर अर्जुन बोलतो की नाही नाही, तुझी तब्येत बिघडलेली आहे, तुला बरं नाही आहे, तर आता आईस्क्रीम वगैरे काहीच खायचं नाही. तेव्हा सायली अर्जुनकडे हट्ट करते की नाही नाही, चला ना आपण जाऊया आणि आईस्क्रीम खाऊया. आणि मग आता काय बोलणार सायलीच्या हट्टापुढे आता अर्जुन काय बोलणार, त्यामुळे अर्जुन गाडी काढतो आणि ती लोकं आईस्क्रीम खायला निघून जातात. तर दुसरीकडे रविराज आणि प्रतिमा गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा रविराज प्रतिमाला सांगतो की आज मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि मला काही गोष्टी खटकत होत्या, त्या मी त्याच्याकडे बोलून आलो. तेव्हा अच्छा त्यांच्याकडे बोलत असताना प्रतिमाला असं जाणवू लागतं की आता रविराज कुठल्या तरी चांगल्या केसमध्ये आता आपल्या अर्जुनला मदत करणार आहेत. तर बोलता बोलता त्यांना आजची तारीख आठवते. तर रविराज बोलतात की अरे आज मी विसरूनच गेलो आजची तारीख, ही तारीख तुला आठवते का प्रतिमा? तेव्हा प्रतिमा बोलतो, प्रतिमाला कसलं आठवणार आहे मित्रांनो, कारण तिला सगळं पाठचं काहीच आठवत नसतं. तेव्हा रविराज बोलतात की आजची तारीख, आजच्या दिवशी तन्वीला आपण घरी आणलं होतं, तिला बरं नव्हतं आणि जरा आजारपणातून बाहेर पडल्यावरती तिला आपण घरी आणल्यानंतर तिने आईस्क्रीम खाण्याचा हट्ट केलं होतं आणि आजचा दिवस आपण हट्ट तिचा साजरा करत असतो आणि आपण एकत्र जाऊन त्या आईस्क्रीम पार्लरवरती आपण आईस्क्रीम खात असतो. तर तेव्हा रविराज आणि प्रतिमा बोलतात की चला मग आजही आपण तिथे जाऊया. मित्रांनो आता अर्जुन आणि सायली जिथे गेले तिथेच रविराज आणि प्रतिमा पोचतात आणि आईस्क्रीमवाल्याकडे आईस्क्रीम मागतात. तेव्हा आईस्क्रीमवाला विचारतो कुठली आईस्क्रीम देऊ, तेव्हा प्रतिमा आणि सायली लगेच एकच नाव घेतात, चॉकलेटला चॉकलेट की चॉकलेट असं काहीतरी ते लोकं बोलतात. सो ती एकच आईस्क्रीम ही लोकं मागवतात आणि योगायोगाने दोघांची चॉईस एकच असते. तेव्हा प्रतिमा बोलते की माझ्या तन्वीलासुद्धा हीच आईस्क्रीम आवडते. आता मित्रांनो बघितलात ना की कसं योगायोग घडत चाललेला आहे. तेव्हा आईस्क्रीमवाला बोलतो की साहेब तुम्ही वकील ना, वकील साहेब ना, माझ्याकडे तुम्ही दरवर्षी येता, तुमची किती मुलगी मोठी झालेली आहे. तेव्हा रविराज बोलतो की नाही, ही माझी मुलगी नाही आहे, माझी मुलगी आता तिच्या घरी आहे, तिचं लग्न झालं आहे, तिचा संसार सुरू आहे. आता योगायोगाने या दोघींना काहीतरी भास व्हायला लागतात असं दाखवलेलं आहे. इथे सायलीला बाबा बाबा चॉकलेट आईस्क्रीम वगैरे असं लहान मुलीचा आवाज ऐकायला येत असतो आणि प्रतिमाला सुद्धा सेम आवाज ऐकायला येत असतो. पण मित्रांनो इथे आता हे मागचं सगळं विसरून किंवा ते आवाज आलेले सगळे विसरून ही लोकं आईस्क्रीम खाण्यात दंग असतात. तर कधी लवकरात लवकर या गोष्टीचा उलगडा होईल की प्रतिमाची खरी मुलगी ही सायली, म्हणजेच ही सायली ही खरी तन्वी आहे हे कधी समजेल याची प्रेक्षकांनासुद्धा आतुरता लागलेली आहे. आम्हीसुद्धा त्याची वाट बघत आहोत की कशाप्रकारे हे सगळ्यांसमोर येणार आहे. तर मित्रांनो इथे आईस्क्रीम खात असताना हे चौघं एकत्र उभे असतात तेव्हा प्रतिमा बोलते की तुमचं सायली आणि अर्जुन तुमचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तुम्ही आमच्या म्हाताऱ्या माणसांबरोबर ती काय उभे राहिला, तुम्ही जा तिकडे जाऊन एकत्र वेळ घालवा, तुम्ही गप्पा मारा. तेव्हा सायली बोलते की नाही नाही नाही. प्रतिमा बोलते की नाही काय, जा तिकडे आणि गप्पा मारा. तेव्हा ह्या लोकांना तिकडे पाठवून देते आणि हे दोघं गाडीजवळ येतात, म्हणजेच प्रतिमा आणि रविराज. आणि प्रतिमा आणि रविराज जेव्हा गाडीजवळ येऊन आईस्क्रीम खात असतात तेव्हा प्रतिमाचा सर्व लक्ष सायलीकडे असतं की सायली आणि अर्जुनमध्ये किती प्रेम आहे, ते एकमेकांना आईस्क्रीम भरवत असतात, ते सगळं बघत असते. आणि ती रविराजला बोलत असते की शेवटी प्रेम जिंकतं, म्हणूनच हे दोघं एकत्र आलेत असं वाटतंय. तर रविराजला हो नाही हो नाही करता करता तो सुद्धा आता त्याचंही लक्ष तिकडे जात असतो. तर मित्रांनो, उद्याच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की कुठल्या तरी कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या जागेवर अर्जुन आणि चैतन्य तिथे पोचतात आणि अचानक एका माणसाच्या खिशातून ID card बाहेर पडतो आणि त्यांना ते संशय येतो की हा तर हरीशच्या नावाचा I card आहे आणि हा याच्या खिशात कसा आहे. तेव्हा हरीश काकाचा I card हा वापरून फिरतोय, म्हणजेच नक्कीच याच्याकडे मोबाईल असेल म्हणून त्याचा पाठलाग करतात आणि त्याला पकडतात आणि धू धू धुतात. अर्जुन तर त्याला खूप मारतो आणि त्याच्याकडून मोबाईल हस्तगत होतो. तर आता अर्जुनला कळतं की हा जो माणूस आहे तोच आता अशोक काकांकडे हरीशच्या मोबाईलमधून तो चॅट करत होता आणि असं भासवत होता की हरीश काका जिवंत आहेत. तर मित्रांनो, आता हा पुरावा तर आता अर्जुनच्या हाती लागलेला आहे, त्यामुळे आता कोर्टात खूप मजा येणार आहे. आता कोर्टाची तारीख जेव्हा असेल तेव्हा तो एपिसोड बघायला खरंच खूप मजा येणार आहे की काय काय असे प्रकरणं बाहेर पडते आणि महिपत कसा अडकतोय त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, आता याला पकडल्यानंतर अर्जुन याला आपल्यासोबत घेऊन जातो. तर मित्रांनो, पुढचे एपिसोड नक्कीच बघा आणि खूप चांगले रंगणार आहेत आणि नवनवीन ट्विस्ट येणार आहे. मित्रांनो, अजून एक नवीन ट्विस्ट आलेला आहे या मालिकेमध्ये. एका कलाकाराची एंट्री झालेली आहे. ती एंट्री लवकरात लवकर तुम्हाला त्याचा प्रोमो किंवा डायरेक्ट एपिसोडमध्येच दिसेल, पण नक्की काय आहे आणि कशा प्रकारे ते असणार आहे ते याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की कोणाची एंट्री झालेली आहे आणि ते पात्र कशा प्रकारे रंगणार आहे किंवा काय आहे त्या पात्राची ओळख आणि कसे ते पात्र प्रेक्षकांसमोर येणार आहे याचे सगळे संबंध जोडले जाणार आहेत. सो मित्रांनो, पाहायला विसरू नका ठरलं तर मग, आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्विस्ट आणि नवनवीन असं काहीतरी घडत आहे ते आपण तुमच्यापर्यंत आणतोय. सो पाहायला विसरू नका ठरलं तर मग, आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओसाठी लाईक तर बनतोच आहे मित्रांनो.